नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की कामिका Ekadashi व्रताचा फायदा काय आणि कामिका Ekadashi केल्याने पापातून मुक्तता होते.
तर युधिष्ठिरानं विचारलं की गोविंद वासुदेवा, आपणास माझा नमस्कार असो. आषाढाच्या कृष्ण पक्षात कोणती Ekadashi येते? कृपया तिचे वर्णन करा. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन ऐका, मी तुम्हाला एक पापनाशक उपाख्यान ऐकवतो, जे पूर्वी ब्रह्मदेवाने नारदजींनी विचारल्यावर सांगितले होते. नारदजींनी प्रश्न विचारला, हे भगवान, हे कमलासन, मी आपणाकडून हे ऐकू इच्छितो की आषाढ मासातील कृष्ण पक्षात जी Ekadashi येते तिचे नाव काय आहे, तिचे कोणते देव आहेत आणि त्या एकादशीचे कोणते पुण्य मिळते? प्रभू, हे सर्व मला सांगा. ब्रह्मदेव म्हणाले, नारद ऐका, मी सर्व लोकांच्या हिताच्या इच्छेने तुमच्या प्रश्नाचे उत्तर देतो. आषाढ महिन्यात जी कृष्ण पक्षातील Ekadashi येते तिचे नाव कामिका आहे. तिच्या केवळ आठवणीने वाजपेय यज्ञाचे फळ मिळते. त्या दिवशी श्रीधर, हरी, विष्णू, माधव आणि मधुसूदन इत्यादी नावे घेऊन भगवंताची पूजा केली पाहिजे. भगवान श्रीकृष्णांच्या पूजेने जे फळ मिळते ते गंगा, काशी, नैमिषारण्य तसेच पुष्कर क्षेत्रा क्षेत्रातही सुलभ नाही. सिंह राशीत बृहस्पती आल्यावर तसेच व्यतिपात व दंडयोगात गोदावरी स्नानाने जे फळ मिळते तेच फळ भगवान श्रीकृष्णांच्या पूजेने मिळते. जो समुद्र आणि वनासहित संपूर्ण पृथ्वीचे दान करतो तसेच जो कामिका एकादशीचे व्रत करतो ते दोघे समान फळाचे भोक्ते मानले जात गेलेत. जो व्यालेल्या गायीचे अन्य वस्तूंसह दान करतो त्या मनुष्याला ज्या फळाची प्राप्ती होते तेच कामिका एकादशीच्या व्रत करणाऱ्या करणाऱ्या व्यक्तीला फळ प्राप्त होत असते. जो नरश्रेष्ठ श्रावण महिन्यात भगवान श्रीधरांची पूजा करतो त्यांच्याद्वारे गंधर्व व नागांसह सर्व देवांची पूजा करतो. म्हणून पापभीरू लोकांनी यथाशक्ती पूर्ण प्रयत्न करून कामिका एकादशीच्या दिवशी श्रीहरीची पूजा केली पाहिजे. जे पापरूपी चिखलांनी भरलेल्या स संसार समुद्रात बुडत आहेत त्यांचा उद्धार करण्यासाठी कामिका एकादशीचे व्रत सर्वात उत्तम आहे. अध्यात्म विद्यापरायण पुरुषांना जे फळ मिळते त्यापेक्षा खूप अधिक फळ कामिका Ekadashi व्रत करणाऱ्यांना मिळते.
कामिका एकादशीचे व्रत करणाऱ्या माणसाने रात्री जागरण केल्यास त्याला न कधी भयंकर यमदूताचे दर्शन होते आणि न कधी त्याची दुर्गती होते. लालमणी, मोती, वैडूर्य आणि पोवळा इत्यादी रत्नांनी पूजित होऊनही भगवान विष्णू तितके संतुष्ट होत नाहीत जितके तुलसीदासाने तुलसी दलाने पूजित झाल्यावर होतात. तुळशीच्या मंजुळांनी श्रीकृष्णाची जो पूजा करतो त्याची जन्मभराची पापे नक्कीच नष्ट होतात. या दृष्टा निखिलाघसंघशमनी स्पृष्टा व पुष्पावनी रोगानामभिवंदिता निरसनी सिक्तांतकत्रासिनी प्रत्यासत्ती विधी विधायिनी भगवंता कृष्णस्य सरोपिता न्यस्ता तच्चरणे विमुक्तिफलदा तस्यै तुलस्यै नमः. जी दर्शन केल्यावर सर्व पापसमूहांचा नाश करते, स्पर्श केल्यावर शरीराला पवित्र बनवते, नमस्कार केल्यावर रोगांचे निवारण करते, पाणी शिंपडल्यावर यमराजालाही भयभीत करते, लागवड केल्यावर भगवान श्रीकृष्णांच्या जवळ घेऊन जाते आणि भगवंताच्या चरणावर वाहिल्यावर मोक्षरूपी फळ देते, त्या तुळशी देवीला माझा नमस्कार असो. जो मनुष्य एकादशीला दिवसा रात किंवा रात्री दीपदान करतो त्यांच्या पुण्याची संख्या चित्रगुप्तही जाणत नाही. एकादशीच्या दिवशी भगवान श्रीकृष्णांपुढे ज्यांचा दिवा तेवतो त्यांची पित्रे स्वर्गलोकात स्थिर होऊन अमृतपानाने तृप्त होतात. तूप किंवा तिळाचे तेलाने देवापुढे दिवा लावून मनुष्य जो मनुष्य दिवा लावतो तो देहत्यागानंतर करोडो दिव्यांनी पूजित होऊन स्वर्गलोकात जातो. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, युधिष्ठिरा, हे तुमच्या समोर मी कामिका एकादशीचे महात्म्य वर्णन केले. कामिका सर्व पापांचे हरण करणारे आहे, म्हणून सर्वांनी हे व्रत अवश्य केले पाहिजे. हे स्वर्गलोक व महान पुण्यफळ देणारे आहे. जो श्रद्धेने यांचे महात्म्य ऐकतो तो सर्व पापांमधून मुक्त होऊन श्री विष्णू लोकात जातो. तर आजचा व्हिडिओ कामिका एकादशीची माहिती, व्रतकथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्या असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.